हे निष्पन्न झाले की पाळीव प्राण्यांनाही मृत्यूपूर्वी शेवटची इच्छा असते, परंतु ते फक्त पशुवैद्यांनाच माहीत असते, जे वृद्ध आणि आजारी प्राण्यांना शेवटचे झोपवतात. ट्विटरवर वापरकर्ता जेसी ट्रायडिचने एका पशुवैद्यांना विचारले की त्याच्या कामाचा सर्वात कठीण भाग कोणता आहे. तज्ज्ञाने अजिबात संकोच न करता उत्तर दिले की त्यांच्यासाठी सर्वात कठीण गोष्ट म्हणजे वृद्ध किंवा आजारी प्राणी त्यांच्या मालकांना शेवटचे झोपण्यापूर्वी त्या खोलीत कसे शोधत असतात हे पाहणे. वस्तुस्थिती अशी आहे की 90% मालक मरणासन्न प्राणी असलेल्या खोलीत राहू इच्छित नाही. ते लोक निघून जातात, म्हणून त्यांना त्यांचे पाळीव प्राणी मरताना दिसत नाहीत. पण त्यांना हे कळत नाही की आयुष्याच्या या शेवटच्या क्षणी त्यांच्या त्या प्राण्याला त्यांची सर्वात जास्त गरज आहे ते. म्हणून पशुवैद्य त्या मालकांना शेवटपर्यंत प्राण्यांच्या जवळ राहण्यास सांगत असतात. ते प्राणी तुमच्या आधी मरणे अपरिहार्य आहे. लक्षात ठेवा की तुम्ही त्यांच्या जीवनाचे केंद्र होता. कदाचित ते तुमचा फक्त एक भाग होते, परंतु ते प्राणी तुमचे कुटुंब देखील आहेत. जरी ते कठीण असले तरीही त्यांची ती हार मानू नका. त्यांना आवडत नसलेल्या ठिकाणी अनोळखी व्यक्तीसोबत खोलीत एकटे मरू देऊ नका. पाळीव प्राणी त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या मिनिटात त्यांचे मालक कसे शोधू शकत नाहीत हे पाहणे पशुवैद्यांसाठी खूप वेदनादायक असते. त्यांच्या मालकाने त्यांना का सोडले हे त्यांना समजत नाही. शेवटी त्यांना त्यांच्या धन्याच्या प्रेमळ सांत्वनाची गरज असते. पशुवैद्य अखेरच्या वेळी प्राण्यांनी घाबरू नये म्हणून सर्वतोपरी प्रयत्न करतात, परंतु ते त्यांच्यासाठी पूर्णपणे अनोळखी असतात. तुम्ही त्यांच्या मरणाबाबत बॅड होऊ नका, कारण ते तुमच्यासाठी खूप वेदनादायक असले तरी एकट्यापणे अनोळखी व्यक्तीसोबत प्राण सोडणे हे त्यांच्यासाठी अधिक वेदनादायी असते. आपल्या पाळीव प्राण्यांचा विचार करा. त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत राहून त्या वेदना सहन करा. शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहा.